हाय मंडळी, मी बनवणार आहे का शेतात काळी चाय. मी साखर पत्ती, चायपत्ती, थोडंसं आलं घातलं आहे. बघा, जाळ व्यवस्थित केलाय. पाऊस आला होता, त्यामुळं आजीला माझ्या चाय प्यायची होती, थंडी वाजत होती, त्यामुळं आजी बोलली काळी चाय बनव. त्यामुळं छोटा टोप आहे आणि चूल मोठी, त्यामुळं आम्ही पत्रा लावलाय चुलीला. बघा, आता काड्या पण लावल्यात मी. जाळसारखा विजतोय वाऱ्यामुळं. चायपत्ती टाकते आता. जास्त काळी चाय आहे, त्यामुळं जास्त पत्ती नाही घेतली. आता मी सड मोडून चुलीत घालते, कारण तुरट होते, जास्त पत्ती लागली की कडू बनते चाय, त्यामुळं थोडी चायपत्ती घातली. आता काड्या लावते चुलीला, जाळ लागलाय चांगला. मस्त काळी चाय एकदम चव लागते चुलीवरली. शहरात त्या दुधाची चाय करतात, आमच्याकडं दूध मिळत नाही. बघा, आता जाळ लागलाय टोप. बघा, चायला अजून उकळी नाही आलेली, आता जाळ लागलाय. छोटा टोप आहे आणि चूल मोठी, त्यामुळे जास्त जाळ लावावा लागलाय. आता बघू शकताय, उकळी येत आहे चायला. चायला उकळा आलेला आहे. या चहा प्यायला. तुम्ही पण असा चाय करून बघा. बघा, आता मस्त चायचा कलर पण लाल झालेला आहे. चाय होतच आलेली आहे. तर मी गाळणीनं थोडीशी हलवून घेते. हे बघा, वारा सुटलाय, त्यामुळं जाळ सारखा इकडे तिकडे होतोय. आता चायला चांगली उकळी आली. आता मी चाय उतरून घेत आहे. आजी म्हणली चांगला उकळू दे, म्हणजे छान लागतोय. आता मी गाळणीनं थोडीशी बघते कसं झालं इथं, टेस्ट करून बघते का छान झालाय. आता बघा, मी उतरून घेते खाली. गाळणी एक गिलास घेतला, एक प्लेट घेतली, तर आपला चाय तयार झालाय. आता मी गाळणीनं गाळून घेतलाय गिलासात, प्लेटीत, कारण कप बीप नव्हते, त्यामुळं गिलासात घ्यायला लागलाय. अचानक शेतात गेल्यामुळं प्लेटीत बघा वतलाय. आपली काळी चाय लवकर होणारी चाय तयार झाली आहे. हे बघू शकताय. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा, कमेंट करा.